नमस्कार लोकप्रवाह स्वागत सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्स साठी दिलेल्या बेल ऐकून वर प्रेस करा लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आषाढी कार्तिकी चैत्र माघ या चारही वारीतील वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा अहबप तुकाराम बाबा महाराज राज्य शासनाने आषाढी वारीसाठी निघालेल्या दिंड्यांसाठी वीस हजारांचे अनुदान तसेच सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना गट विमाचा जो निर्णय घेतला आहे तो स्वागतार्थ आहे राज्य शासनाने आषाढी वारीला जो निर्णय घेतला आहे तो निर्णय आषाढी वारी न घेता आषाढी कार्तिकी चैत्र माघ या चारही वारीतील वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा व अनुदान मिळावे अशी मागणी चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे हबप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना केली हबाप तुकाराम बाबा महाराज म्हणाले पंढरीतील विठुरायाच्या दर्शनाला लाखोंची गर्दी असते वारकऱ्यांसाठी दिंडी हा तर सोहळाच या दिंडीत लाखोंच्या संख्येने भाविक सहभागी होतात संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर शेजारील कर्नाटकासह देशभरातून भक्त पंढरीच्या दर्शनाला व वा वारीत सहभागी होतात हातात भगवा पताका घेत ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता पायी दिंडी काढत विठुरायाच्या दर्शनाला जाणाऱ्यांची संख्याही मोठी आहे पायी निघालेल्या या दिंडीत रस्त्यावरून जाणारे भरघाव वाहन घुसल्याने अनेक अपघात झाले असंख्य वारकऱ्यांना आपला जीव गमवावा हो लागला आहे दोन वर्षांपूर्वी नागद जवळ वर असावं मोठा अपघात घडला होता त्या अपघातात अनेकांचे जीव गेले वारीत वाहन घुसून अपघात झाल्यानंतर पायी दिंडीने निघालेल्या वारकऱ्यांना विमा संरक्षण द्यावे अशी मागणी आपण तेव्हापासून शासन प्रशासनाकडे लावून धरली आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही आपण भेट घेत वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा अशी मागणी केली होती या पाठपुराव्याला मागणीला यश आले असून आषाढी वारीला निघालेल्या वाहनांना टोल माफ दिंडीला वीस हजार अनुदान व अपघात विमा काढण्याचा जो निर्णय घेतला आहे तो निश्चितच आध्यात्मिक कार्याला बळ देणार आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांनी या घेतलेल्या निर्णयाचे आम्ही श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत व अभिनंदन करतो आषाढी वारीप्रमाणेच अन्य वारी आहेत त्यांनाही हा नियम लागू करावा अशी आमची मागणी आहे या मागणीसाठी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची भेट आपण घेणार असल्याची माहिती तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली नमस्कार बागडे मानमैत्र संघाच्या वतीनं गेले अनेक वर्ष पंढरीच्या वारीसाठी जाणाऱ्या आम्ही त्यांचा विमा काढावा त्यांचं संरक्षण व्हावं ज्यावेळेस मी ते पंढरपूर रस्त्यावर जात असताना एक अनेक वेळा दिंडीमध्ये गाड्या शिरून मोठमोठे अपघात झाले होते आणि त्याच अनुषंगाने त्यावेळेस आम्ही मागणी केली मान्य कलेक्टर साहेब त्याचबरोबर मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्याकडे मागणी केली होती त्याचा पाठपुराव केला होता तब्बल दोन वर्ष झालं सातत्यपूर्वक या घोटीवरती पाठपुराव करत असताना मान्य एकनाथ शिंदेसाहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळलेला आहे खरोखरच आज मंडळीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जाणाऱ्या जे वारकरी आहेत त्यांचं संरक्षण व्हावं कारण ते मंडळी साधी माणसं कोल्हापूर जिल्ह्यात असतील सांगली जिल्ह्यात असतील रायबाग असतील अनेक भागातून मंडळी जात असताना भरधा वेगाने गाड्या दा, धावत असतात आणि त्या जो अपघात होतो त्या अपघाताचे विचार देखील करू शकत नाही गेल्या वेळेस तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात नादच पाट्यापासी झाला होता त्यावेळेस अनेक वारकरी त्या ठिकाणी पडले होते त्यानंतर कराडचे देखील अशाच पद्धतीने अपघात झाला होता तर ह्या सगळ्या गोष्टीवरती विचार करून मान्य मुख्यमंत्री साहेबांच्याकडे सातत्यपूर्वक गेले अनेक वर्ष दोन तीन वर्ष झाल्या मी पाठपुरावा श्रीसंत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने करत होतो आणि खरोखरच आज त्या गोष्टीला यश आल्यास दिसतंय मान्य मुख्यमंत्री एकनाथजी साहेब त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब मान्य अजितदादा पवार साहेब या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो कि वारकऱ्यांच्यासाठी बारे, बारे पांडुरंगा केव्हा भेट दिशी झालो परदिशी तुझ्या त्या पांडुरंगाच्या भेटीची आज मनामध्ये धरून आषाढ वारी असतील कार्तिक वारी असतील चैत्र वारी असतील माघ वारी अशा चारही वाऱ्यासाठी जे भावा भक्त मोठ्या संख्येने पंढरपुरा जातात या सगळ्या वाऱ्यांच्यासाठी देखील येणाऱ्या काळामध्ये दे हा युमा फक्त आषाढ वारी पुरता न राबवता तो प्रत्येक वारीला लागू करावा अशी मापक अपेक्षा ठिकाणी करतो आणि थांबतो धन्यवाद जय बागडे पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हा तुमची साथ आमची